हा रॉबर्ट हुक नावाचा शास्त्रज्ञ याने काय केलं, सोळाशे पासष्ट मध्ये सोळाशे पासष्ट मध्ये कॉर्क, ज्याला मराठीमध्ये बुच वनस्पती म्हणतात, या वनस्पतीच्या एका सालीचं एक निरीक्षण केलं त्याच्या मायक्रोस्कोपच्या अंडर, आणि त्याने पाहिलं की त्याला एक छोटे छोटे कक्ष दिसत आहे त्या सेलमध्ये. तर जेव्हा त्याने पाहिलं तेव्हा दिसलं की हे जे त्याचं जे कॉर्क किंवा बुच वनस्पती ते पाहत आहे मायक्रोस्कोपमध्ये, त्याला असं सेल दिसत आहे. मग आता हे सेल कसले सेल, त्याला काय वाटले की हे जे जेलमध्ये सेल असतात ना, राईट, जेलमध्ये सेल, त्या प्रकारचे हे सेल आहेत. मग हे सेल आहेत आणि त्याच्यामध्ये असं काहीतरी आहे, ह्या अशा प्रकारचं स्ट्रक्चर त्याला दिसलं. मग त्याने याला काय नाव दिलं, सेल असा नाव दिला. ओके, तर काय लक्षात ठेवायचंय की रॉबर्ट हुकला कधी सोळाशे पासष्ट मध्ये सर्वप्रथम पेशीचा त्याने पेशीचा त्याने माहिती काढलेली आहे. कुठल्या वनस्पतीने, कॉर्क किंवा बुच वनस्पतीने. पण एक गोष्ट इथे लक्षात ठेवायची आहे, ती ती म्हणजे काय की त्याने मृत पेशीचा अभ्यास केला होता. हे बघा लक्षात घ्या, मृत पेशीचा अभ्यास केला होता. ती पेशी जिवंत होती का नव्हती, मृत होती. हे गोष्ट तुमच्या लक्षा लक्षात असायला.